कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईच्या गणेशोत्सवाला दरवर्षी एक वेगळा रंग असतो आणि यंदा कांदिवलीच्या हॅथवे साईस्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने या रंगात आणखी भर घातली आहे. लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये या मंडळाने तीन मोठ्या पारितोषिकांसाठी नामांकन मिळवून बाजी मारली आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट देखावा या महत्त्वाच्या श्रेणींचा समावेश आहे. मंडळाच्या या यशाने कांदिवली परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यावर्षी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मंडळाने बारा ज्योतिर्लिंग मंदिरांची एक आकर्षक आणि हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. ही भव्य प्रतिकृती केवळ मुंबईकरांसाठीच नाही तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांसाठीही आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली आहे. या सुंदर देखाव्याने अनेकांची मने जिंकली. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती पुरस्कार वितरण सोहळ्याची. मुंबईचा राजा कोण या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा येत्या नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता प्रभादेवी येथील सुप्रसिद्ध रवींद्र नाट्य मंदिरात मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये दिमाखदारपणे पार पडणार आहे. या नामांकनामुळे हॅथवे साईस्टार मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उत्साहाला उधाण आले आहे.